माजलगाव शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये महिलेच्या विनयभंगासह चाकू हल्ला प्रकरणात 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 27 जून रोजी दुपारी 4:30 वाजता घडली असून दिनांक 28 जून रोजी सकाळी 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज 29 जून रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विवाहित महिलेच्या घरासमोर जाऊन तिला जुन्या प्रियकराच्या नावाने चिडवण्यात आले असून तिच्या पतीवरही चाकू हल्ला करण्यात आला. दरम्यान महिलेला लज्जा वाटेल असे कृत्य करणेही युवकांना महागात पडले. या प्रकरणी जिजामाता नगरच्या 6 जणांच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी विवाहित महिला ही दिनांक 27 रोजी दुपारी 4:30 वाजता 6 जण संगनमत करून घरासमोर गेले व लग्नाअगोदरचा प्रियकर याच्या नावे घेऊन विवाहित महिलेला प्रियकराचे नाव घेऊन आला असे चिडवत मोठ्या मोठ्याने आरडाओरड करू लागले. तेव्हा महिलेचा पती त्या ठिकाणी आला आणि घराच्या बाहेर आला. त्यांना म्हणाला की तुम्ही आमच्या घराच्या बाहेर थांबू नका असे म्हणताच त्यास तुझ्या बापाची जागा आहे का असे म्हणून शिवीगाळ केली आणि त्यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर चाकूने मारून जखमी केले. तेव्हा विवाहित महिलाही घराबाहेर आली असता त्यांच्या भांडणाची सोडवासोडव केली. त्यामुळे त्या सर्वांनी तिलाही शिवीगाळ केली व तिच्या उजव्या साईडच्या बाजूने कपडे फाडून मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले व जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तसेच विवाहित महिलेच्या लग्नाअगोदरचा प्रियकर हा तिच्या गल्लीमध्ये जाऊन नेहमी त्रास देतो व तिच्या मनास लज्जा वाटेल असे कृत्य करतो. त्यामुळे फिर्यादीच्या फिर्यादीवरून शिवप्रसाद शिंदे, महादेव बाबर, परशुराम सावंत, कल्याण मोरे व अनोळखी आणि पांडुरंग शिंदे तसेच यांच्याविरुद्ध विनयभंगासह इतर गुन्हे माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आले आहे. याचा पुढील तपास माजलगाव शहर पोलीस करत आहेत.